जुबली पार्क येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम सुरू असल्याने यावर्षी सदर ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने 14 एप्रिल रोजी तात्पुरत्या स्वरूपात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
आपल्याला माहितीच आहे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये बडकल गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीनिमित्त वर्धापन दिनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर जनसमूह आंबेडकर प्रेमी या ठिकाणी येत असतात. परंतु गेले 3-4 महिन्यापासून त्या ठिकाणी PWD मार्फत माननीय आमदार, माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी भव्य दिव्य असे त्या ठिकाणी पुतळा आणि पुतळाचा परिसर विकास करण्याचं काम त्या ठिकाणी चालू असल्यामुळे त्या ठिकाणी आज मितीस त्या ठिकाणी पुतळा नाही आहे. परंतु एप्रिल 14 हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर आंबेडकर प्रेमी त्या ठिकाणी येतात. त्या सर्वसाठी महानगरपालिका तयार होत आहेत आणि त्या ठिकाणी पुतळा नसल्यामुळे तात्पुरता पुतळा त्या ठिकाणीच बसवून सर्व लोकांना त्या ठिकाणी दर्शन घेता यावं असे भरपूर संघटनांची मागणी आल्या आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी तात्पुरता पुतळा आणि त्या ठिकाणी परिसर त्या ठिकाणी ठेवला जाणार आहे. आणि त्यासाठी आज मी आणि माननीय CP साहेब त्या ठिकाणी व्हिजिट केल्या आणि एप्रिल 14 तारखेला होणारा आंबेडकर जयंतीचा निमित्ताने त्या ठिकाणी सर्व परिसरामध्ये टॉयलेटची सुविधा असेल, रोषणाईच्या सुविधा असेल, पाणीच्या सुविधा असेल आणि त्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा व्हावा आणि वर्षभरामध्ये पुढच्या एप्रिल 14पर्यंत चांगल्या प्रकारचे काम तातडीनं पूर्ण करावा अशी PWDलाही सूचना केलेलं आहे. PWDकडे विकास कामसोबतच पुतळ्याचं जे काय लागणारे पैसेसुद्धा महानगरपालिका देण्यात येणार आहे असे पण सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे एप्रिल 14 रोजी कशा पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने करता येईल यासाठी मी आणि माननीय CP साहेब यांचं सर्व संघटनासोबत चर्चा करून योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला जाणार आहे.